अनवर काझी, राहणार रायरवाडी, तालुका दक्षिण सोलापूर. मी आज इथं आलेला आहे. अ, आपला हा ब्रिज आहे संजवाड आणि औरादच्या मधला ब्रिज आहे आणि हा जो ब्रिज आहे तीन दिवस तीन दिवस झाला हा पाण्या पाणी जास्त वाढल्यामुळे हा ब्रिज बंद झालेला आहे. आणि हा ब्रिज ह्या ब्रिजवरून येणारी लोकांची संख्या कमीत कमी एक तीस ते पस्तीस गावामुळे येणारी लोकांची संख्या भरपूर आहे. हा आता तीन दिवस झाला हा ब्रिज बंद झालेला आहे आणि शाळेला जाण्यासाठी येण्यासाठी गावकऱ्यांना गावाकडे अ, म्हणजे गावाकडे जाण्यासाठी येण्यासाठी पण काही त्रास व्हायला आहे. तर इथले स्थानिक प्रशासन ह्या ब्रिजकडे लक्ष द्यावा पुढच्या वर्षीपर्यंत, कारण हा दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे. दरवर्षी हा ब्रिजचा प्रॉब्लेम हेच आहे. पाऊस असल्यामुळे, पाणी जास्त असल्यामुळे हा ब्रिजचा हा प्रॉब्लेम असताच. तर पुढच्या वर्षी प्रशासन, स्थानिक प्रशासन यांनी ह्या लक्षकडे ब्रिजकडे लक्ष द्यावा, ह्याची उंची वाढावी ही आम्हाला आमच्या या गावकऱ्याकडून आणि तालुका दक्षिणकडून आमची एक नम्रपणे विनंती आहे.
मी राहणार संजवाड, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. या रस्ता असं झालं की पावसामुळं रस्ता बंद आहे. तीन दिवस झालं येणे जाणे, शाळेचे मुलं जायचं यायचं रस्ता बंद झाल्यामुळं स्थानिक अडचण यावं लागले. स्थानिक स- प्रशासन असं करावं की पूल वाढून द्यावे, हे उंच पुलाची उंची वाढून द्यावे, एवढं सरकारला विनंती आहे.
आर्थिक अ, अतिवृष्टीमुळे अ, सोलापूर जिल्ह्यात दक्षिण सोलापूर या गावात संजवाड आणि औरादला जोडणारा जो मेन पूल आहे, सध्या पावसामुळे तीन दिवसापासून बंद आहे. तर गावाच्या अ, जे नागरिक आहेत, जे रहदारी का- महाराष्ट्रापासून कर्नाटकमध्ये जोडणारा मेन रस्ता असून अ, स्थानिक प्रशासनाने याच्यावर लक्ष देण्याची गरज आहे. पाण्याची पातळी ही खूप जास्त आहे. तर अ, म्हणजे अ, इथून तिकडे पा- पा- जाण्यासाठी पण हे पा- पाणी कमीत कमी साडेचार पाच फुटापर्यंत हाईटचं पाणी इथं अ, जात आहे. तर त्यासाठी अ, या भविष्यामध्ये याच्यावर लक्ष देण्याची गरज आहे. आणि हे जे ब्रिज आहे याची उंची वाढून जर अ, प्रशासनाने यांना मदत केली तर भविष्यामध्ये हे जे संकट आहे ते नागरिकांना फेस करता फेस होणार नाही. आणि अ, सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जेव्हा र- रहदारी बंद होते तेव्हा व्यापार बंद होतो, शेतकऱ्यांना नुकसान होतो. तर त्यासाठी अ, प्रशासनाने असे- याच्यावर लवकरात लवकर अ, निर्णय घेऊन अ, जे काही मदत होऊ शकते त्या त्यांना करून द्यावी आणि अ, जे स्थानिक लोकांचे शेतं पाण्यामध्ये चाललेले आहेत त्यांचे लवकरात लवकर पंचनामे होऊन त्यांना आर्थिक मदत ही मिळावी, ही आपली अ, एवढीच प्रशासनाला मागणी आहे.
संजवाड मौजे संजवाड तालुका दक्षिण सोलापूर येथे पावसाच्या अतिवृष्टी भरपूर झाल्यामुळं गावातील भरपूर पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि आपण बघता तर मोठा महापूर आलेला आहे. तर आम्ही शासनाला माझी विनंती आहे, अतिवृष्टी भरपूर झालेली आहे आणि पिकाच्या सर्व शेतकऱ्यांचं उडीद म्हणा, कांदा म्हणा, ऊसाचं म्हणा, सर्वांचंच भरपूर नुकसान झालेलं आहे. मक्याचं म्हणा, आता इथं चालू मका आहे. जरा साहेब व्हिडिओ तिकडे जरा वळवा, तिकडे तिकडे बघा जरा पाण्यात मका सर. त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं, पीक करायचं का मोलमजुरात पैसे द्यायचं, अशी पाळी आमच्या सर्व शेतकऱ्यावर म्हणा, गावकऱ्यावर म्हणा असं आलेलं आहे. त्यामुळं माझी शासनाला विनंती आहे की आपण आपल्या सर्व या दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये सर्वे करून सर्व दक्षिण सोलापूर शेतकऱ्यांना आपण पंचनामे करून जे काय आपल्याकडनं शासनाकडनं मदत होईल ते मदत आपण द्यावं असं मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो. आणि तसेच आमचे दोन उपमुख्यमंत्री एक अजितदादा पवार साहेब यांना पण विनंती करतो आणि आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांना सुद्धा विनंती करतो आणि आमचे कृषी मंत्री आत्ताच नवीन झालेले कृषी मंत्री त्यांना पण विनंती करतो. आपण आपल्या या दक्षिण सोलापूर तालुका, सोलापूर जिल्ह्यामधील हा एक गरीब तालुका आहे, अक्कलकोट म्हणा आणि दक्षिण म्हणा, हे दोन्ही गावं कसं आहे, शेतकऱ्यांचं गाव तालुके आहेत. ह्या तालुक्यामध्ये भरपूर शेती असल्यामुळं आपण शेतीच्या जीवावर आपण जीवन जगतोय. त्यामुळं माझी सर्व कृषी मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे आपण, आणि तसेच आपल्या ह्या चालू आमदारांना सुद्धा माझी विनंती आहे, माननीय सुभाष बापू साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे. जसं आमच्या अक्कलकोट तालुक्यातील आपले कल्याण शेट्टी साहेब आमदार सर्वांचा सर्वे करून पंचनामा केले, तसा आवर्जून आपण प्रत्येक गावी जाऊन आपण प्रत्येक गावातील प्रत्येक शेतकऱ्याच्या अडचणी ऐकून त्यांचा पंचनामा करून त्यांना जे काय आपल्या शासनाकडनं मदत होईल ते मदत करावं असं मी विनंती करतो.